अं, सर्व म्हणजे त्याचे जे चाहते आहेत त्यांच्यासाठीच आज बैल काढलेला आहे बाहेर.
मित्रांनो, समोर तुम्ही बघू शकता आपले दीपक शेठ पाटील, कान्हा शेठ पाटील आणि ज्ञानू ठाकूर, नवपराकरांचा आणि जावसईकरांचा, चिर्लीकरांचा आपला शॉटगन मेहरबान पण सुद्धा या मैदानामध्ये आज तुम्हाला पलताना दिसणार आहे. समोर तुम्ही बघू शकता एक मुंबई बिंजोरला ज्या बैलाची खूप चर्चा असते, आदईकरांचा बिरजा मैदानामध्ये आज नक्की तुम्हाला खासदार केसरीला पलताना दिसणार आहे. मित्रांनो, आजी शेठ जगताप कारुंडेकरांचा चिक्या सुद्धा आज या खासदार केसरीमध्ये पलताना दिसणार आहे. खूप चांगला असा पलतोय आता, त्याचं खूप सारे चाहते होतात आणि नक्कीच आज एक चांगला असा पायरा सुद्धा असेल. आपण पायरा विचारू, पण दादांना विचारूया आज कधी आल्यात. दादा नमस्कार, कधी आल्यात?
नमस्कार. आम्ही काल सकाळी चालतो, आदईमध्ये थांबलो होतो आशिष पाटील यांच्या इथं.
चिंचपाडा आदईला आदईला थांबलं तर म्हणजे आज चिक्या कितव्या गटात पडणार आहे काय सांगाल का?
नाही, आदई आदई हा. तसं तर अजून नाही काय, बघू, कन्फर्म नाही अजून.
कन्फर्म नाही म्हणजे.
दोन तीन चिठ्ठ्या.
मैदान बघितलं तुम्ही, पाठी दाखवायला गेलं ते कसं?
काय मैदान एक नंबर आहे. मागल्या वर्षी आलतो, हा आमचा बैल राहिला होता फायनलला इथं बिरजा.
बिरजा.
हा, त्यामुळे आम्ही मैदान अं, रास्त होतं, चांगलं होतं, त्यामुळे आम्ही आलो.
चालेल, शुभेच्छा तुम्हाला आज.
धन्यवाद.
मित्रांनो, समोर तुम्ही बघू शकता आपले मुंबई बैलगाडा संघटनेचे खजिनदार आपले अविनाश शेठ पवार यांचा खरोखर एक नावाजलेला बैल म्हणजे आपला sarpanch D S P group Chikloli Ambernath. आज हा नाव अखंड मुंबईमध्ये तुम्हाला पाहायला दिसतोय आणि आज हा नाव तुम्हाला इथं मुंबईमध्ये तीन फेऱ्यामध्ये सुद्धा पलताना दिसेल. खूप चांगला नियोजन असतं दादांचा आणि तो सुद्धा या मैदानामध्ये दाखल झालेला आहे सरपंच. आणि या साईडला वरदान पण दाखल झालेला आहे त्यांचा. मंडळी, समोर तुम्ही बघू शकता दिव्य दिनेश दुधकर भालगाव, भालगावकरांचा कोहिनूर हिरा एक शिंगी चंदर आजच्या या खासदार केसरीमध्ये तुम्हाला पलताना दिसणार आहे. तिकडे त्या साईडला जिगर सुद्धा आलेला आहे मैदानामध्ये. नमस्कार, आज आपला चंदर आणि जिगर दोन्ही बैल आलेले आहेत.
नमस्कार. हो.
चंदर किती गटात पळणार आहे काय सांगाल?
चंदर नव्या नव्या गटात पळणार आहे.
नवव्या गटात आणि पायरा गुपित असणार आहे.
हो हो.
चालेल, धन्यवाद. मित्रांनो, तुम्ही समोरच बघू शकता प्रसिद्ध गारा मालक आतिश शेठ पाटील चिंचपारा पनवेल यांचा सुंदर आज तुम्हाला या खासदार केसरीमध्ये पलताना दिसणार आहे. आणि त्या सोबत अजून दुसरा एक बैल त्यांच्या धावणीचा इथं मैदानामध्ये दाखल झालेला आहे, तो सैतान. दादा नमस्कार, स्वतः तुम्ही मैदानामध्ये जाऊन आलं, काय बोलाल मैदानाविषयी?
नमस्कार. गेल्या वर्षीपेक्षा यावेळी मैदानाचं नियोजन चांगला केला साईराज भाऊनी आणि फाट्या पण मस्त रुंद आहेत आणि पलाला चांगल्या फाट्या आहेत.
फक्त प्रेक्षकांसाठी एक माहिती दे, नक्की कुठल्या गटामध्ये पळणार आहेत ते आपली बैला
सुंदरची दहाव्यामध्ये गा गाडी पळणार आहे.
आणि सैतान?
सायतांची अजून पुकारली नाही चिठ्ठी,
चालेल, धन्यवाद, शुभेच्छा तुम्हाला आजच्यासाठी.
धन्यवाद भाऊ.
मित्रांनो, आपल्या मुंबईचे खरोखर एक असे प्रसिद्ध दोन्ही गाडा मालक आपले दिनेश दुधकर आणि वीर देसाई. नमस्कार दोघांना.
नमस्कार.
काय बोलाल, आजचा मैदान तुम्ही पाहायला गेल तर मैदानाविषयी काय बोलाल?
मैदान अतिशय सुंदर आहे आणि फाटी वगैरे व्यवस्थित एकदम.
दिनेश दादा, तू काय बोलशील?
फाटी एकदम चांगली आहे बी, फाटी थोडी कडक आहे, रान भरपूर कडक आहे बैलांना पळायला.
खरं काय खरं काय. आणि आता दादांना विचारा, नवव्या गटात पळणार आहे चंदर.
चंद्र नव्हे करा आठवे तास आहे, आठ क्रमांक तास क्रमांक आठ आणि नववे ता हे आहे, गट क्रमांक नऊ आहे.
बरोबर. वीर दादा, तू काय बोलशील, बादल आलाय का?
बादल आहे, बादल अं, आहे आठव्या गटात आहे आणि शंभू आहे दहाव्या गटामध्ये.
श आपला डावडीचा शंभू
रावडीचा शंभू आणि आतिश शेठ पाटील यांचा सुंदर ही गाडी पळणार.
सुंदर ही गाडी पळणार आहे. चालेल, शुभेच्छा तुम्हाला.
Thank you.
मित्रांनो, तुम्ही समोरच बघू शकता आपले प्रसिद्ध गाडा मालक जयदादा पाटील सोनारपाडा यांचा मोठा सोन्या आणि एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी रायफल दोघं मैदानामध्ये दाखल झालेले आहेत. आपले मित्र पण आहेत सूरज दातीलकर आणि दीपू मुंडे पण आहेत. तुझ्या ऑलरेडी चॅनलला सबस्क्राईब केले लोकांनी, नक्कीच मित्रांनो आपल्या चॅनलला पण सबस्क्राईब करा. मित्रांनो, या साईडला तुम्ही समोरच बघू शकता आपले पैलवान सचिन शेठ वाई यांचा सिकंदर आणि मोठ्या मैदानाचा मोठा वस्ताज एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी रायफल आज ही दोन्ही बैलं आपल्याला या खासदार केसरीमध्ये पलताना दिसणार. मित्रांनो, समोर तुम्ही बघू शकता अखंड महाराष्ट्राचा लाडका चतुर्थ हिंद केसरी मोठा सोन्या आज या खासदार केसरीमध्ये नक्कीच आपल्याला पलताना दिसणार आहे. कुठेतरी मला वाटतं मागच्या वर्षी त्यांच्याच दावणीचा बावऱ्या इथं या मैदानामध्ये पळाला होता आणि गटपास पण झाला होता. पण आज आपला बावऱ्या नसेल पण बावऱ्याच्या आठवणीसाठी नक्कीच सोन्या आणि छोटा सोन्या ही दोन्ही बैल आपल्याला पलताना दिसणार आहेत. दादा नमस्कार.
नमस्कार.
आज मला वाटतं प्रेक्षकांची तुम्ही सर्व इच्छा पूर्ण करतात. कुठेतरी भरपूर सारे लोक आज सोन्याला पाहायला येणार आहेत, काय बोलणार त्यांच्यासाठी?
अं, सर्व म्हणजे त्याचे जे चाहते आहेत त्यांच्यासाठीच आज बैल काढलेला आहे बाहेर.
आणि एक आठवण म्हणून मागच्या सीझनला इथं इथून मैदान झाला होता, आपला बावऱ्या इथं गटपास पण झाला होता, त्यांच्यासाठी म्हणजे काहीतरी आठवण म्हणून काय बोलाल?
त्याची आठवण खूप येतो आणि बैल सीमेला घासाघाशीत मार खालेला आणि त्याच्या आज जर तो असता तर आज पण काहीतरी करून दाखवलं असतं.
बरोबर आहे. आणि कितव्या गटात पडणार काय ती माहिती देणार का?
नवव्या गटात पळेल, पाच नंबर तासावर.
सोन्या. चालेल, धन्यवाद. बघा मित्रांनो, सोन्या आपल्याला नवव्या गटात पळताना दिसणार आहे पाच नंबर तासावर.